अरे आपल्या वाडवडिलांनी उभी केलेली कारखानदारी कुणाच्या हातात द्यायची? अरे चांगल्यांच्या हातात द्यायची. ज्याच्यात धमक आहे, लात मारेल तिथं पाणी काढण्याचे, त्याच्या हातात द्यायचे. तुम्ही काय सांगताय? माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार आहे. मला म्हणत होते ना की जाहीर करू नका, जाहीर करू नका, चेअरमन मीच होणार आहे. गेस्ट हाऊसला चहाशिवाय काही प्यायचं नाही, चहाशिवाय काहीच प्यायचं नाही, चहा आणि पाणी आणि फार तर ज्यूस. आणि मी कुणी चुकलं तर काय करतो महाराष्ट्राला माहिती. एखाद्याला नाही निवडून यायचं म्हटलं तर मी काय करतो हे पुरंदरनी पण बघितले आणि शिरूरनी पण बघितलेलं आहे. मला पण थांबा एक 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 मिनिट. आज राज्यातली 200 कारखाने, 100 खाजगी आणि 100 सहकारी अडचणीतनं चाललेत. त्यामध्ये बापूंना शब्द दिला होता, कुठली अडचण आली तर सांगायचं. बापू एक दिवस आले, म्हणले दादा फारच मोठी अडचण आली. म्हणलं काय झालं? म्हणले तोडणी वाहतुकीला पैसे द्यायचे, वेगवेगळ्या अडचणी आहेत आणि 37 कोटी रुपये पहिले पैसे दिल्याशिवाय बँक जरी अजित पवार यांच्या ताब्यात असली, PDCC, Digambar Durgade आणि सुनील चांदेरे चेअरमन व्हाईस चेअरमन, किंवा रणजित दत्तोबा आणि संभाजी आणि तिकडं दत्ता मोहन आप्पासाहेब संचालक असले तरी काही होत नाही. मी चेअरमनला विचारलं, चेअरमन म्हणले की दादा पहिले पैसे भरले पाहिजे. त्या MDला विचारलं, MDला मीच सांगितलं, CEOला, मी जरी तिचा डायरेक्टर नसलो तर एक देखील खास बाब करायची नाही, विशेष बाब करायची नाही असं सांगितलंय. MD म्हणले दादा तुम्हीच सांगितलंय, मी तुमच्यापाशी बाहेर गेलो नाही. यांनी सांगितलं 37 कोटीमधले फक्त 12 कोटी मी उभे करू शकतो. मग म्हणलं 25 कोटी पाहिजे. मी 5 मिनिटं विचार केला, नीट ऐका, माळेगावचं भलं करायचं असेल तर अजित पवारच करू शकतो. मी त्यामध्ये एकाला फोन केला आणि त्याला सांगितलं की मला कारखान्याला 25 कोटी रुपये पाहिजे. तो म्हणला ठीक आहे देतो. त्यांनी नंतर 2 दिवसांनी बापूंना सांगितलं ते फॉर्म पाठवतो, ॲग्रीमेंट करायचं, स्टॅम्पवर लिहून घ्यावं लागेल आणि अमकं करावं लागेल. बापू म्हणले दादा हे असं म्हणतोय. परत दुसरा फोन लावला, म्हणलं अजित पवारची 25 कोटी रुपयाची आई हे नाही, पत नाही आहे. अजित पवार सांगतो ना तुला, संध्याकाळी 10,000 10,000 आणि 5,000चा 5 कोटीचा हे आलं RTGS, विचार आलं की नाही? संध्याकाळी काही लिहून दिलं नव्हतं. मित्रांनो, कारखानदारी अडचणीत आहे. हे सांगतात ना, अरे आपल्या वाडवडिलांनी उभी केलेली कारखानदारी कुणाच्या हातात द्यायची? अरे चांगल्यांच्या हातात द्यायची, ज्याच्यात धमक आहे, लात मारेल तिथं पाणी काढण्याचे, त्याच्या हातात द्यायचे. तुम्ही काय सांगताय? 45 आणि 50 वर्ष तुम्हाला डायरेक्टर करून दोघा दोघांनी उठवावं लागतंय, बसवावं लागतंय, तरी तुम्हाला डायरेक्टरच व्हायचंय. अरे कधी थांबणार तुम्ही? आज बापूंनी तर सांगितलं, बापू थोडे आजारी आहेत, आत्ता माझ्या घरी आलेले होते, त्यांचा डबा होता, मला उशीर झाला जरा पुण्याहून यायला. बापू माझ्या डायनिंग टेबलवर त्यांचा डबा खात बसले होते. खातले जेवत होते नाही बापू, वेळेत जेवायला पाहिजे. बापू म्हणले, दादा मला एकदा कारखान्याचा चेअरमन व्हायचं होतं, मी चेअरमन झालोय, माझी आता तब्येत साथ देत नाही, तुम्ही मला यावेळेस घेऊ नका, मी मनापासून श्री नीलकंठेश्वर पॅनलचा प्रचार करीन. विचारा म्हणले का नाही? अरे मनाचा मोठेपणा, दिलदारपणा असावा लागतो, पुढच्या पिढीवर पण विश्वास ठेवावा लागतो. सारखं तुम्हीच 5 वर्षापूर्वी निवडून दिलं, तुम्ही कारखान्यात आला नाही. बाळासाहेब तावरे चेअरमन असताना किंवा आमचे केशवराव चेअरमन असताना तुम्ही यायला पाहिजे होतं. केशवरावचं काही चुकत असेल तर सांगायला पाहिजे होतं, बाळासाहेबांना सांगायला पाहिजे होतं. तुम्ही कारखान्याची ड्रायव्हर वापरता, ते कसं जमतं? आणि इथं मात्र तुम्हाला बाळासाहेबांना आणि केशवरावांना सांगायला अडचणीच आहे. हे अजिबात माळेगावच्या 19,500, खरं तर तुम्ही 21,000, मागाशी मला केशवरावांनी गाडी सांगितलं, साधारण 22,000 सभासद आहेत, थोडे कमी, काहींचे ते 3 वर्ष का 2 वर्ष व्हावी लागतात, ती झाली नाही म्हणून त्यांना मताचा अधिकार नाही, पण 22,000 सभासद आहे. तुम्ही मला 8 वेळेला निवडून दिलंय आणि एकदा खासदार केलंय. मी काम करून दाखवलं, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे. पहाटे 5 वाजता उठून 5:45ला कुठला मायचा लाल वेगवेगळी कामं बघत असतो. काय माझं काम आहे? जनतेची कामं बघत असतो, जनतेचे प्रश्न सोडवत असतो. का पहाटे जातो की बारामतीकरांना किंवा इतर साईटवर, आता उद्या त्या माझ्या लिमटेकला कॅनॉल फुटलाय, ते ईडी गुडाले वगैरे सगळ्यांना म्हणलं तिथं या, तिथं मला बघायचंय कसं काम चाललंय, कारण कॅनॉल आता पालखीला सोडायचं आहे. जनतेचे प्रश्न सोडवत असतो. का पहाटे जातो की बारामतीकरांना किंवा इतर साईटवर, आता उद्या त्या माझ्या लिमटेकला कॅनॉल फुटलाय, ते ईडी गुडाले वगैरे सगळ्यांना म्हणलं तिथं या, तिथं मला बघायचंय कसं काम चाललंय, कारण कॅनॉल आता पालखीला सोडायचं आहे.
अरे असे उंटावरून शिळ्या राखून काम होत नाहीत, जीव ओतून काम करावं लागतं. आणि ह्यांनी काय सांगायचं, 5 वर्षात होत्याचं नव्हतं केलं, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला फॉर्म भरावा लागला. तुमच्या का पोटात दुखतंय? मी फॉर्म भरला ना. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायदा संविधान दिलंय, त्याला अनुसरून फॉर्म भरला. हिंमत होती तर ऑब्जेक्शन घ्यायचं होतं. माझी काय चूक आहे? मी प्रतिनिधी आहे ना ब वर्गाचा. ह्यांच्याकडे तर मी ब वर्गात 5 मतं मला होती, 5 संस्थेचं प्रतिनिधित्व मी होतो आणि त्यामध्ये आत्ता पॅनल दिलंय. माझी आपल्याला विनंती आहे, हे काय सांगताय, खासदारकी आमदारकीला बोलावून न्यायचं तेव्हा वयाची अडचण नव्हती. वयाची अडचण आम्ही तुम्ही वडीलधारी म्हणून आम्ही आपलं तुम्हाला आशीर्वाद मागितले, त्याच्यात वयाची अडचण सूर्यकांतराव काय? आशीर्वाद मागायला डॉक्टर चूक आहे का? तुम्ही सांगायचं होतं माझ्या वयामुळं मला जमत नाही, घरी या, मी घरी आलो असतो. उभा राहिल्यावर आम्ही कुणाच्याही दारात जाऊ ना, शेवटी आम्ही उमेदवार आहोत, आम्ही विरोधकांनाही नमस्कार करणार आणि जवळच्यांनाही नमस्कार करणार, कारण त्यांचं मत आम्हाला पाहिजे. दिलं दुधात साखर, नाही दिलं चांगलं. त्यामध्ये आपल्या अन्नाच्या ताटात पाणी ओतलं तर चालेल का? अरे कोण पाणी ओततंय? त्या अन्नाच्या ताटात जास्त अन्न टाकण्याची धमक हे अजित पवाराच्यात आहे. तुम्ही काय सांगता? त्याच्यामध्ये वाडवडिलांनी सोनं नाणं मोडलं आणि कारखाना उभा केला. आता त्यावेळेस आमच्या आजोबांनी काटेवाडीला जमीन घेतली म्हणून तिथं सोनं नाणं मोडलं आणि जाचकांना तिथं आम्ही दिले आणि तो कारखाना उभा राहिला.
सध्या चर्चा बारामतीतल्या माळेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीची होते. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या निवडणुकीसाठी स्वतः शड्डू ठोकलाय. यामुळे इथल्या निवडणुकीचा एक वेगळाच रंग पाहायला मिळतोय. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनल, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा बळीराजा सहकार बचाव पॅनल, चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचा सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि कष्टकरी शेतकरी समिती पॅनल आणि अपक्षाचा एक पॅनल असे रिंगणात उतरले. उपमुख्यमंत्री असलेले अजित पवारांचे एका ठिकाणी भावी मुख्यमंत्री असे लागलेले पोस्टर आपण खूप पाहिले असतील. आता तेच अजितदादा कारखान्याचे अध्यक्ष होण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. माळेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीसाठी अजितदादांनी थेट स्वतःच्या नावाची घोषणा केली आहे. मी चेअरमन झालो तर योग्य पद्धतीने कामगाराचे प्रश्न मार्गी लावेल असा दावा त्यांनी केला आहे.
तर स्वतःच्या नावाची चेअरमन पदासाठी घोषणा करून अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची प्रतिष्ठा घालवली, अशी टीका कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरे यांनी केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे बेधडकपणे बोलण्यामध्ये सर्व परिचित आहेत. त्यामुळे अनेकदा बोलता बोलता त्यांची जीभ घसरते आणि ते टीकेचे धनी बनतात. धरणात कुठून आणू पाणी असे म्हणत त्यांनी एकदा बेताल विधान केल्यामुळे ते चांगलेच अडचणीत आले होते. त्यानंतर आज पुन्हा एकदा अजित पवार यांची जीभ घसरल्याची घटना समोर आली आहे. बारामतीतील साखर कारखान्याच्या प्रचार सभेत बोलताना त्यांनी एक विधान केले आणि त्याच्यावर आता टीकेची झोड उठली आहे. रिलायन्स उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत उद्योगपती धीरूभाई अंबानी यांच्याविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वादग्रस्त विधान केले आहे. धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावरील पेट्रोल चोरी करून कोट्यधीश झाले असे वादग्रस्त विधान त्यांनी केल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. सोबतच त्यांनी अजित पवारांच्या विधानाचा व्हिडिओ पोस्ट सोशल मीडियावर पोस्ट केला व त्यांनी जोरदार टीका देखील केली आहे. सोबतच त्यांनी अजित पवारांच्या विधानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला आहे आणि त्यांच्यावर टीका केली आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी कारखान्याची येत्या 22 जून रोजी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या प्रचारात अजित पवार यांनी दंड थोपटले आहेत, तर ते स्वतः देखील यात अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. त्यांनी ब वर्ग सहकारी संस्था मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांनी या निवडणुकीच्या प्रचारात पाहुणेवाडी येथे आयोजित एका सभेत धीरूभाई अंबानी यांच्याविषयी एक विधान केले आहे. त्यांच्या विधानाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर भलताच व्हायरल झाला आहे. तोच व्हिडिओ अंजली दमानिया यांनी पोस्ट केला आणि अजित पवार यांच्यावर निशाणा साधला. अजित पवार यांचा व्हायरल झालेल्या व्हिडिओत ते बोलताना म्हणाले की, धीरूभाई अंबानी पेट्रोल चोरून कोट्यधीश झाले. मला सहकार टिकवायचे नसते तर मी पेट्रोल पंप काढले असते का? काही का होईना, माझ्या गोरगरिबांची मुले तिथे लागली ना कामाला. पंपावर काम करणे कमीपणाचे नाही. पंपावरच पेट्रोल चोरी करून धीरूभाई अंबानी कोट्यधीश झाले. त्यामुळे पडेल ते काम करण्याची तयारी असली पाहिजे. मिळेल त्या कामातून आपण सोने तयार केले पाहिजे. मी सहकार मोडायला निघालो असतो तर मी संस्था मोठ्या केल्या असत्या का? माझा खाजगी कारखाना काढण्याची तयारी नव्हती. सरकारने बंधने घातली, पण आम्ही आमचे कारखाने कोणाला चालवायला दिले नाही, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. अजित पवार हे सभेला संबोधित करीत असताना त्यांच्या बोलण्याचा वेगातच.